पुणे सोलापूर महामार्गावरील मोहोळ ते सोलापूर आणि मोहोळ ते टेंभुर्णी या टप्प्यात असलेल्या तसेच मोहोळ शहर परिसरातील लॉजिंगची जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या एका विशेष पथकानं अचानक भेटी देत रजिस्टर आणि अन्य कागदपत्रांची पडताळणी केल्यामुळे मोहोळ शहर आणि तालुक्यातील लॉज चालक आणि मालकांचे चांगलेच धाबे दणाणले आहेत. विशेष म्हणजे आठवड्यातून दोन वेळा लॉजिंगमध्ये तळ ठोकून असलेल्या आंबट शौकीनांचे तसेच वासनेच्या प्रेमात अखंड बुडालेल्यांची मात्र यात तपासणी मोहिमेमुळे चांगलीच तारांबळ उडाले. मात्र या तपासणी दरम्यान कोणकोणत्या लॉजिंगमध्ये अनियमितता आढळली याबाबत कमालीची गोपनीयता या पथकानं बाळगल्यानं आता वरिष्ठ पोलीस यंत्रणा अशा लॉजिंगबाबत काय भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. सव्वीस मे रोजी लॉजिंगमधील गैरप्रकरणाकडे लक्ष वेधलं होतं. याची दखल कोल्हापूर परिक्षेत्र पोलीस यंत्रणेपासून जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयापर्यंतच्या वरिष्ठ सूत्रांनी अत्यंत तातडीनं घेत मोहोळ शहर आणि तालुक्यातील लॉजिंगची सोमवारी सायंकाळी तपासणी केल्याचं वृत्त आहे. लॉजिंगबाबतचं वृत्त समाज माध्यमांमध्ये मोठ्या प्रमाणात व्हायरल झाल्यामुळे सोलापूर जिल्ह्यात त्याचबरोबर मोहोळ तालुक्यातील लॉजिंग शौकीनांनी पुढील काही दिवस लॉजकडे न फिरकण्याचा इरादा जाहीर केल्याची माहिती आहे. तर यापुढील काळात लॉजमधील रूममध्ये जुगार, दारू तसेच बारबालांच्या चाळे, त्याचबरोबर अल्पवयीन युगलांच्या बारा भानगडींनाही चांगलाच चाप बसणार. मंथली धोरणाचे फिक्स ग्राहक असलेल्या त्या विशेष आंबट शौकीनांना एकेरी ओळखपत्रावरून रूम देणाऱ्या लॉज मालकांना पोलीस प्रशासनानं शिस्तीची समज दिली.